कोगनोळीत घरफोडी, रोख रक्कम चांदी लंपास. कोगनोळी येथील साळी कोष्टी गल्लीत असणाऱ्या विजय जाधव यांच्या घराजवळील बंद घर फोडून रोख रक्कम व चांदीच्या वस्तू चोरून नेल्याची घटना सोमवार तारीख 12 रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, येथील डांगरे गल्लीत संजय श्रीकांत ऐवळे यांचे घर आहे. घरातील सर्व मंडळी कामानिमित्त बाहेरगावी गेली होती. सोमवारी सकाळी शेजाऱ्यांनी घराचे दार उघडे असल्याचे पाहून संजय यांना सांगितले. यावेळी घरात येऊन पाहिले असता चोरी झाल्याचे लक्षात आले.
रविवारी रात्री 2च्या सुमारास घरात कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्याने कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. घरात असणाऱ्या दोन तिजोऱ्या फोडून त्यामध्ये असणारे रोख 10,000 व दोन चांदीची कॉईन, त्याचबरोबर देव्हाऱ्यावर असणारे चांदीची गणेश मूर्ती, कट समय असे एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.